पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत योजनेमुळे देशभरातील शेती आणि शेतीपूरक व्यवसायांना मोठी चालना मिळाली आहे. काही वर्षांपूर्वी अशक्य वाटणारी ड्रोनच्या सहाय्यानं शेती आता सर्वसामान्य शेतकरीही करू लागलाय. केंद्र सरकारच्या कृषीविषयक योजनांची अंमलबजावणी करून दोन हजार सत्तेचाळीस सालापर्यंत आत्मनिर्भर कृषी क्षेत्रासह देश विकसित बनेल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. शेतीमध्ये विविध प्रयोग राबवणाऱ्या आणि संशोधन करणाऱ्या शेतकऱ्यांना आणि कृषी अधिकाऱ्यांना भीमा कृषी प्रदर्शनामध्ये आज विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. त्याप्रसंगी ते बोलत होते.
मेरीवेदर मैदानावर सुरू असलेल्या भीमा कृषी प्रदर्शनाच्या आजच्या तिसऱ्या दिवशी शेती क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या शेतकरी, शेती विस्तार अधिकारी, कृषी संशोधक आणि कृषी अधिकाऱ्यांना पुरस्कारानं गौरवण्यात आलं. आमदार प्रकाश आवाडे, जिल्हाधिकारी राहुल रेखावार, समरजितसिंह घाटगे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, अमल mahadik, भाजपचे प्रदेश सरचिटणीस महेश जाधव, पदाधिकारी हिंदुराव शेळके, ए वाय पाटील, bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, गोकुळच्या संचालिका शौमिका mahadik, रिलायन्स पॉलिमर्सचे सत्यजित भोसले, जिल्हा कृषी अधीक्षक अरुण भिंगारदिवे यांच्यासह मान्यवरांची कार्यक्रमाला उपस्थिती होती. भीमा साखर कारखान्याचे अध्यक्ष विश्वराज mahadik यांनी पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमाचा आढावा प्रास्ताविकाद्वारे घेतला. पूर्वी शेतीला औषध फवारणी करण्यासाठी दोन दोन दिवस लागायचे, मात्र आता ड्रोनद्वारे दोन तासात शेतीला औषध फवारणी केली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विकसित भारत योजनेमुळे शेती क्षेत्राला गती आली आहे. मात्र उत्पन्नात वाढ करण्यासाठी शेळी मेंढी पालन, वराह पालन, मधुमक्षी पालन यांसारखे विविध प्रकल्प राबवण्याची गरज आहे, असं मत खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केलं. तर शेती क्षेत्रासाठी शासनाच्या विविध योजना उपलब्ध आहेत, त्याचा उपयोग शेतकऱ्यांनी करावा असं आवाहन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी केलं. Kolhapur जिल्ह्यात पाण्याचं प्रमाण मुबलक आहे, मात्र मराठवाड्यातील शेतकरी कमी पाण्यावर Kolhapur च्या शेतकऱ्यांपेक्षा जास्त उत्पन्न मिळवतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी नियोजनबद्ध आणि काटकसरीनं शेती करणं गरजेचं आहे. विशेषतः रेशीम शेतीमध्ये इतर पिकांपेक्षा तब्बल दहा पट फायदा असल्यानं शेतकऱ्यांनी रेशीम शेतीकडे वळावं असं आवाहन जिल्हाधिकारी रेखावार यांनी केलं. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनीही शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्येबद्दल चिंता व्यक्त केली. आमदार प्रकाश आवाडे यांनी भीमा कृषी प्रदर्शनाचं नाव आता राज्यभर पसरल्याचे कौतुक उद्गार काढले. त्यानंतर पुरस्काराचं वितरण झालं. त्यामध्ये गंगूबाई आढाव आणि रुपाली शेळके यांना जिजामाता शेतीभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर कलगोंडा टेळे, धनाजी कंदले, विठ्ठल पाटील, विश्वजित साळोखे, युवराज कुंभार, गणपती सोनार, सुधीर कुरळे, धन्यकुमार पाटील, उत्तम पाटील, उमेश सुर्वे, उर्मिला पाटील, विमल चौगले, तुकाराम आळवेकर, अशोक पाटील यांना शेतीभूषण आणि आदर्श शेतकरी पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
तसंच डॉक्टर रतन कराड, डॉक्टर योगेश बन, संजय सुतार, प्रदीप गावडे, तेजस खाडे, बाळासाहेब अजगेकर यांना आदर्श कृषी विस्तारक आणि doctor Satappa Kharbade, doctor Pravin Gajbhiye, doctor Vijay Nale यांना भीमा कृषी संशोधन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्याशिवाय आदर्श पशुवैद्यक पुरस्कारानं पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी विविध मान्यवर आणि शेतकरी उपस्थित होते.